उत्पन्न न झाल्यास पैसे परत देऊ असे आमिष देऊन शेतकऱ्याची फसवणूक केल्याप्रकरणी ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मका बियाणे लागवडीमध्ये भरघोस उत्पादनाची हमी देऊन तसेच उत्पादन न झाल्यास प्रति एकर 70,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आमिष दाखवून एका व्यक्तीने शेतकऱ्याची फसवणूक केली. ही घटना बाभुळगाव तालुक्यातील सावर येथे उघडकीस आली. या प्रकरणी यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष वसंतराव ठाकरे, राहणार शिवाजी बाभुळगाव, यवतमाळ असे फिर्यादीचे नाव आहे. तर शिवप्रसाद दत्तात्रय तिखे, राहणार पारडी तिखे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम असे फसवणूक करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. यातील आरोपी शिवप्रसाद तिखे याने फिर्यादीला 30,000 रुपये मासिक वेतनावर मका सीड लागवडीचे काम व देखरेख करण्यासाठी नेमले होते. आरोपीने फिर्यादी व इतर शेतकऱ्यांना रब्बी हंगामात मका सीडचे भरघोस उत्पादन देण्याची हमी दिली. विशेष म्हणजे उत्पादन अपेक्षेप्रमाणे न झाल्यास प्रति एकर 70,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे लेखी आश्वासन दिले. या आमिषाला बळी पडून फिर्यादीसह परिसरातील इतर शेतकऱ्यांनी मिळून आपल्या 120 एकर क्षेत्रावर मका बियाणे लागवड केली. शेतकऱ्यांनी उन्हाळाभर पाणी आणि मशागत केली, मात्र त्यानंतर मक्याला दाणे आले नाहीत. उत्पादन न झाल्याने शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली, मात्र आरोपीने टाळाटाळ केली. फिर्यादीने आयुषी ॲग्रोटेक कंपनी हैदराबाद यांच्याशी संपर्क साधला असता कंपनीने तुमचे पैसे आरोपीला दिले आहेत, त्यांच्याकडूनच घ्या असे सांगण्यात आले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी 5 डिसेंबर रोजी गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा अधिक तपास बाभुळगाव पोलीस करीत आहे.